भारताचे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या विचारांच्या प्रकाशात एक ज्वलंत प्रश्न पुन्हा समोर येतो, मराठा आरक्षणाचा मुद्दा. मराठा समाज ज्यांनी इतिहास घडवला, स्वराज्य घडवलं, देशासाठी बलिदान दिलं, पण आज त्या समाजातील अनेक कुटुंब शिक्षण, नोकरी आणि संसाधनापासून वंचित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट सांगितलं होतं, जिथे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण आहे तेथे आरक्षण हक्क आहे. आरक्षण म्हणजे दया नव्हे, संविधानाने दिलेला समान संधीचा हक्क आहे.
अ, आजचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये मी सगळ्यात पहिले वनवास यात्राचा खूप धन्यवाद देते की त्यांनी चिखलामध्ये बसत, पावसात भिजत, आपलं सगळं संसार सोडत इथे आलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आज शंभर दीडशे लोक तरी आहेतच. त्यामुळे हे शंभर दीडशे लोक पूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतात. पण तुम्हाला मला एक गोष्ट अजून आवर्जून सांगावीशी वाटते की याच मैदानावर गेल्या दहा वर्षामध्ये बरेच मोर्चे झाले आणि त्या मोर्चामध्ये उभं राहायला जागा नाही राहायची. ते सगळे मोर्चे जे होते ना मराठा आरक्षणाचे, सगळे ते बोगस होते असं लक्षात येऊन यायला आजचं जर स्थिती बघितली आपण तर. म्हणजे मराठ्यांना तुम्हाला आरक्षण द्यायचंच नव्हतं दहा.
काल मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना आदरणीय शरद पवार साहेबांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका मांडताना असं सांगितलं की सरकार, विरोधी पक्ष, ओबीसीतले भुजबळ, हाके, तत्सम नेते आणि मराठा समाजाचे जरांगे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी खुली चर्चा करावी आणि त्यामध्ये या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढावा. खरं म्हणजे शरद पवार साहेबांनी मराठ्यांचा पुन्हा एकदा चेंडू केलेला आहे असं मला वाटतं. शरद पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचा मी एक अभ्यासक आहे. मी भाजपवर आणि फडणवीसावर अनेक वेळा टीका करतो, परंतु मराठा समाजाला सत्य सांगावं या भूमिकेतून मी ही बोलतोय. शरद पवार साहेबांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नाच्या मुळाशी काही खुट्या मारून ठेवलेल्या आहेत. पहिल्यांदा म्हणजे एकोणीसशे सदुसष्टला पवार साहेब आमदार झाले आणि त्याच वर्षी ओबीसीची पहिली यादी तयार झाली, त्यात मराठा समाज नव्हता. शरद पवार साहेबांना आरक्षण समजत नव्हतं असं काही कोणी समजू नये. त्यानंतर पवार साहेब आमदार नंतर मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याच काळात मंडल आयोग महाराष्ट्रात आला.
ओबीसीची यादी तयार करत असताना महाराष्ट्राची एक दोनशे बहात्तर जातीची यादी तयार केली आणि त्या दोनशे बहात्तरमध्ये मराठा समाजाचा समावेश केला गेला नाही, याची सर्वस्वी जबाबदारी त्यांच्या सरकारवर सरकारवर जाते. इंदिरा सहानीचा निकाल सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवला आला. त्या निकालात कुठेही राज्यामध्ये मंडल आयोग लागू करायला सांगितलेला नव्हता. मंडल आयोग संसदेने किंवा कोर्टाने कधीही मान्य केलेला नाहीये. परंतु महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवला मंडल आयोग लागू करण्याच्या नावाखाली याच शरद पवार साहेबांच्या सहीने ओबीसीच्या आरक्षणात एकोणीसशे चौऱ्याण्णवला तब्बल अठरा टक्क्याची वाढ करण्यात आली. म्हणजे खुल्या प्रवर्गाच्या अठरा टक्के तेव्हा कमी करण्यात आली आणि जे इंदिरा साहनीने सांगितलेली पन्नास टक्क्याची मर्यादा त्या ठिकाणी लॉक करण्यात आली, व्यापून टाकण्यात आली आणि मराठा आरक्षणाचं जे अधिकार आहे, मराठा समाजाचा जो घटनात्मक मर्यादित आरक्षणाचा अधिकार होता तो अधिकार कायमचा बंद झाला. त्यामुळे दोन हजार दहाला म्हणजे आता जी बात बातमी सगळीकडे आहे पुढारी वर्तमानपत्रातली की मराठ्यांना कधीही कायदेशीर आरक्षण मिळणार नाही, त्याचं कारणच एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे. काल पवार साहेबांनी माफी मागितली. नामांतराचा विषय मी एकतर्फी मुंबईत बसून घेतला होता म्हणून त्याचे दुष्परिणाम झाले असं साहेब म्हणाले. परंतु पवार साहेब, तुम्ही माफी कधी मागणार आहात मराठा समाजाची की एकोणीसशे चौऱ्याण्णवला खुल्या प्रवर्गातलं अठरा टक्के आरक्षण केवळ सहा महिन्यात तुम्ही व्यापून टाकलं, ओबीसीच्या पदरात टाकलं, मराठ्यांचं काय होईल असा तुमच्या मनात कधीही विचार आला नाही. त्यामुळे तुम्ही मराठ्यांची माफी कधी मागणार आहात? त्यानंतर एकोणीसशे दोन हजार आठमध्ये जेव्हा बापट आयोगाचा अहवाल देण्याची तयारी झाली तेव्हा शेवटच्या महिन्यात रा रावसाहेब कसबेची तुम्ही त्या आयोगावर वर्णी लावली आणि शेवटच्या मीटिंगमध्ये भोईटे मॅडमला त्या ठिकाणी ॲबसेंट राहायला तुम्ही सांगितलं आणि रावसाहेब कसबेच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या विरुद्ध अहवाल बापट आयोगाने दिला. याच्या मुळाशी शरद पवार साहेबांचं राजकारण आहे. त्यानंतर पुन्हा दोन हजार आठमध्येच मेटे साहेब तुमचेच आमदार होते, त्यांना स्वतंत्र मागणी करायला सांगितली की पन्नास टक्क्याच्या वरचं पंचवीस टक्के आरक्षण तुम्ही मराठ्यांना द्या अशी सरकारकडे मागणी त्यांना करायला लावली. त्यानंतर राणे समितीचा दोन हजार चौदाला अहवाल आला. त्या अहवालामध्ये मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या वर स्वतंत्र वीस टक्के आरक्षण देण्याची शिफारसही करण्यामध्ये तुमचाच महत्त्वाचा वाटा होता. एकदा तुम्ही पन्नास टक्क्याची मर्यादा व्यापून टाकली, ओबीसींना मनमानी पद्धतीने, घटनाबाह्य पद्धतीने, बेकायदेशीर पद्धतीने आरक्षण देण्याचं धोरण तुमचं राहिलं. कधीही तुम्ही त्याबद्दल मराठ्यांच्या समोर एक चकार शब्दानेही कधीही पश्चाताप केलेला नाही. मराठा समाज आज ओरडून सांगतोय, तुम्ही त्या जी आर बद्दल माफी मागणार आहात का?
आणि त्यानंतर आज तुम्ही भाजप सरकार आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करताय की तुम्ही चर्चा करा आणि मराठ्यांना योग्य ते आरक्षण द्या. आरक्षण द्यायला तुम्ही बाकी ठेवलंय काय? मुळामध्ये कोणतंही सरकार आलं, अगदी शरद पवार साहेबांचं जरी सरकार पुन्हा आलं तरी आज एवढी ही जखम त्यांनी करून ठेवलेली आहे, एवढं घटनाबाह्य काम त्यांनी करून ठेवलेलं आहे की आता कोणालाही मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देणं शक्य होणार नाही. एवढं सगळं कारस्थान शरद पवारांच्या राजकारणाने झालेलं असल्यामुळे मराठवाड्यातल्या मराठा समाजाचं तर तोंडचं पाणी पळालेलं आहे. गेलं वर्षभर मराठा समाज या ठिकाणी आंदोलन करतोय, करोडोच्या संख्येने मराठा समाज एकवटतोय आणि शरद पवार सांगतायत की या ओबीसीचे जे नेते आम्हाला शिव्या घालतात, आमच्या विरुद्ध जातीय तेढ निर्माण करतात, आम्हाला चिडवतात, मराठवाड्यात येऊन या ठिकाणी भाषणं ठोकतात, त्या भुजबळ आणि हाकेबरोबर मराठ्यांनी चर्चा करावी हे सांगणं शरद पवार साहेबांचा पलायनवाद आहे आणि हे सांगणं म्हणजे शरद पवार साहेबांची मराठा विरोधी भूमिकेवर शिक्कामोर्तब आहे असं मला स्पष्ट वाटतं. त्यामुळे माझं आत्ता स्पष्ट मत आहे की शरद पवार साहेबांच्या आडी लपून हे सरकार कोणतंही आलं तरी शरद पवारांची जोपर्यंत देशात सत्ता आहे, जोपर्यंत देशात प्राबल्य आहे, महाराष्ट्रात प्राबल्य आहे, तोपर्यंत मला वाटत नाही कोणतंही सरकार मराठ्यांना घटनात्मक मर्यादेत आरक्षण देऊ शकेल.
Serial number thirty five honourable Chief Justice यांच्यापुढे लागलं आहे. आज राज्य सरकारने अडजर्नमेंटची मागणी केली की त्यांना उद्या हिअरिंग नको होतं. आम्ही त्याचा विरोध केला की चार वर्षाच्या वर झालं आहे, तरी पण राज्य सरकारने आजपर्यंत त्याच्यामध्ये कुठलाही रिप्लाय दिलेला नाही आहे. हे असं खूप महत्त्वाचं मुद्दे डिले होत चालले आहेत आणि अ, अशा पद्धतीनं ही हिअरिंग थांबवण्याचा ही एक is one of the ways to stop hearing. तर कोर्टाने पण या बाद ह्याची नोंद घेतली आणि त्यांची अडजर्नमेंट ॲप्लिकेशन त्यांनी रिजेक्ट केली की आम्ही असं अडजर्नमेंट नाही देणार आणि उद्या मॅटरची हिअरिंग सुरू होईल. या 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 पी आय एलमध्ये आम्ही जे इलिगल मेथड, ज्याच्यानी महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष वेगवेगळ्या जाती होलसेल पद्धतीनं जे महाराष्ट्र सरकारने ओबीसीमध्ये इन्क्लूड केलेलं आहे, त्याचा आमचा विरोध आहे.
तुम्ही थेट ओबीसी जे काही सुरू आहे म्हणजे अ, त्याला सेम चुकीचं म्हणताय की राज्य सरकारने जी काही राज्य सरकारची जी काही मेथड आहे ती चुकीची आहे असं तुमचं मत आहे. काय नेमके ते मेथड?
राज्य सरकारला जेव्हा कुठलंही आरक्षण इंट्रोड्यूस करायचा अधिकार असतो, पण त्याची पद्धत सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी ठरवली आहे. कमिशन बसतं, क्वांटिफायबल डेटा कलेक्ट होतो, त्याच्याने रिसर्च होतो की वेगवेगळ्या कम्युनिटीचं किती रिप्रेझेंटेशन आहे महाराष्ट्रामध्ये, गव्हर्नमेंट सर्व्हिस असू दे, एज्युकेशन असू दे, हा सगळा डेटा कलेक्ट करून ॲनालाइज केल्यानंतरच राज्य सरकार ठरवू शकतं की कुठल्या कम्युनिटीला किती रिझर्वेशन द्यायचं. पण ओबीसी रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं नाही झालं आहे. सुप्रीम कोर्टच्या डिरेक्टिव्हच्या व्हायलेशन्समध्ये झालं आहे. वर्षानुवर्ष एक जी आर फक्त काढून क्वांटिफायबल डेटा न बघता वेगवेगळ्या कम्युनिटीजना ओबीसी रिझर्वेशनमध्ये इन्क्लूड केलं आहे, म्हणून आम्ही या पद्धतीचं रिझर्वेशन चॅलेंज करतोय.
पण आता जर का बघायला गेलं तर ओबीसी नेते असतील, मंत्री असतील, हे छगन भुजबळ असतील, त्यांनी देखील आता मराठा आरक्षणाला घेऊन थेट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यास नकार दिलाय. आता ते त्याच्याकडे कसं पाहता मग आता?
ते ती ते ती मुद्दा आणि हा मुद्दा वेगळा आहे आणि हा मिक्स न केलेला जावा. हे वन ऑफ the he tactics असते की या मुद्द्याहून सगळ्यांचं लक्ष दूर करण्याची हे टॅक्टिक्स असतात. आमचं म्हणणं सिम्पल आहे, जर राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण इंट्रोड्यूस करण्याचा, ते फक्त सुप्रीम कोर्टच्या डिरेक्टिव्सनी अधीन राहूनच तुम्ही आरक्षण इंट्रोड्यूस करू शकता. कुठलंही आरक्षण विदाऊट क्वांटिफायबल डेटा हा लीगल सुप्रीम कोर्ट ह्याला ग्राह्यच धरत नाही. कुठलंही रिझर्वेशन करण्यापूर्वी राज्य सरकारची ही रिस्पॉन्सिबिलिटी असते की सगळा क्वांटिफायबल डेटा आणि रिप्रेझेंटेशनचे सगळे नंबर्स ॲनालाइज करूनच तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. आणि कुठलंही रिझर्वेशन जर तुम्ही असं इंट्रोड्यूस नाही केलं आहे तर ते इलिगल आहे, हे आहे आमचं म्हणणं आहे.
थेट आता राज्य सरकारवरती प्रश्नचिन्ह उभा राहतोय. राज्य सरकारकडून तुमच्या विरोधामध्ये युक्तिवाद करण्यासाठी आता कोण असणार आहेत?
आज आम्हाला कळवण्यात गेलेलं आहे की ॲडव्होकेट जनरल ह्याच्यामध्ये अपियर होणार आहेत आणि राज्य सरकारकडनं ते युक्तिवाद करणार आहेत.
खूप खूप धन्यवाद सामटूशी बातचीत केल्याबद्दल. हे होतं ॲडव्होकेट पूजा थोरात मॅडम, ज्यांनी सांगितलेलं आहे की ओबीसी आरक्षणाला घेऊन बरेच प्रश्न.
पण प्रश्न असा पडतो, तेव्हा मराठा समाजासाठी लढा दिला जातो तेव्हा त्याला राजकारणाची किनार का दिली जाते? मरा मराठा आरक्षणाचा मुद्दा ही केवळ मागणी नव्हे, ती संविधानातल्या समतेच्या तत्वावर आधारित सामाजिक न्यायाची मागणी आहे. आज बाबासाहेबांच्या जयंतीदिनी आपण स्वतःला विचारूया, खऱ्या अर्थानं सामाजिक समतेचा लढा आपण लढत आहोत का, की फक्त घोषणापुरतीच मर्यादित घोषणापुरताच मर्यादित आहोत? मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे आणि तो न्याय न्यायालयीन चौकटीत संविधानाच्या मार्गाने मिळालाच पाहिजे, हेच बाबासाहेबांचे शिकवण आहे. आज आपण ठरवूया, शांततेने, संविधानिक मार्गाने, अभ्यासपूर्वक आरक्षणाचा लढा पुढे घेऊन जाऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खरी श्रद्धांजली म्हणजे प्रत्येक घटकाला हक्काचं स्थान मिळवून देणं हेच होय.